आहे. आज जी विकासाची कामं चालू आहेत ही सगळे अर्धवट कामं चालू आहेत. अर्ध्या कामातून लोकांना त्याचा किती त्रास होतो याचा अंदाज नाहीये. असंच जर प्रशासन चालणार असेल तर अशा प्रशासनाचा मी धिक्कार करतो.
लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधारक योजनेतनं ते मातंग वस्तीमध्ये लुंढरीचं काम चालू आहे. ते लुंढरीचं काम चालू असताना साधारण ते काम तुम्हाला म्हणतो दोन कोटी पन्नास लाखाचं काम आहे. तर दोन कोटी पन्नास लाखाचं काम असताना ते लोंढरीचं माप बघितलं तर वीस फूट माप आहे आणि ह्यांनी काम करताना साडेबारा फूट काम धरलंय आणि उंची साडेसात फूट धरली. ज्यावेळेस हा निधी डायव्हर्ट केला त्यावेळेस मी त्यांना बोलवलो की हा निधी आम्हाला विचारात घेऊन घ्या, तिथल्या स्थानिक नगरसेवकांना विचारात न घेता हे काम करतात. निव्वळ टक्केवारीसाठी हे काम चाललेलं आहे. आज गेले सहा महिने झालं कोरेगाव शहरामध्ये पाऊस पडतोय की अनेक भागामध्ये पाऊस पडतोय, पूर परिस्थिती होती. त्याच्यावर तुम्हाला सांगतो कोणीही सकाळ पूर परिस्थितीचा अधिकारी येऊन बाबा हे काम चाललंय, कशा पद्धतीचं चाललंय, निष्ठुर तऱ्हेचं काम चाललंय. आज दोन कोटीचं काम आहे, टक्केवारीसाठी सगळं काम चालू आहे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. अजून सकाळ काम चालू आहे. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना बोललोय, नगराध्यक्षांना बोललेलो आहे की बाबा चुकीच्या पद्धतीने काम चाललंय, उद्या याच्यात पूर परिस्थिती आली तर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, तर आम्हाला उडवा तुडीची उत्तर द्यायचे ती अशा पद्धतीनं कामं करतात. दुसरी गोष्ट, गेले सहा महिने झालं कोरेगाव शहरात पाऊस पडतोय, पण नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही एक मिटिंग घेतली तर चार नगरसेवक फक्त मिटिंगला उपस्थित होते. तर आम्ही ठीक आहे चार मध्ये सगळं मिटिंग हँडल केली तरी तुम्हाला सांगतो आज कोरेगाव शहरामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं कुठं कोरेगाव शहरामध्ये ब्लिचिंग पावडर कुठं बाबा बीएससी पावडर कुठं गटारावर टाकली नाही, दुर्गंधी जिथं पसरते तिथं बाबा रोगराई पसर तिथं कुठली फवारणी केली नाही. आज कोरेगाव शहरामध्ये डेंग्यू मलेरिया सारखे पावसाळ्यात आजार फैलावतात, तिथं सकाळ तुम्हाला नगरपालिकेनं अजून एकही तुम्हाला सांगतो सुखसुविधा केली नाही. म्हणजे अशा पद्धतीनं कोरेगाव नगरपंचायतचं काम चालू असताना आज कोरेगावची जनता तुम्हाला सांगतो गप नुसती सुज्ञ बसली, त्यांच्या विरुद्ध एक सकाळ आवाज उठवना आणि यांनी तुम्हाला सांगतो मनमानी कारभार, हे शासनाचा पैसे येतात इकडे टक्केवारी काढायची आणि स्वतःची पोटी भरायची, अशा पद्धतीने काम चालले. तर अशा पद्धतीने आम्ही काम चालून देणार नाही. तर येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने नगरपंचायत काम करत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो तीव्र कोरेगाव शहरातून जनता आंदोलन करलो, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू आणि जर नगरपंचायतनं त्या पद्धतीनं कामकाज नाही केलं तर येणाऱ्या काळात नगरपालिकेला आम्ही टाळी ठोकू, एवढं आश्वासन देतो. त्यांना सगळं आमंत्रण देऊन आलोय मीटिंग, तुम्ही या खाली लोक आल्यात, लोकांच्या समस्या ऐका. आज त्यांचं काम आहे इथं लोकांच्या समस्याला उत्तर द्यायचं.
एकट्यानं बोलायचं नाही बा, दोघांनी इथे यायचं.
व्हिडिओ शूटिंग काढावं, मीटिंग हॉलमध्ये उपस्थित किती दिवस असतात नगराध्यक्ष इथं जनतेनं बसावलेत ना.
आणि तुम्ही दोघं कवा एकत्र गावला नाही मला.
बोला बोला म्हणावं खाली जाणार नगराध्यक्ष. नगराध्यक्ष जनतेचा प्रश्न सोडवायचा कळलं नाही त्यांना. हा
होय का बा?
एक तर चार चार महिन्यानं चार चार महिन्यानं मिटिंग काढतात, अठराशे अर्ज येतात तिथं. या अठराशे अर्ज निकाली किती काढतात ह्यांनी त्याचं उत्तर द्यावं. आता सकाळ मीटिंग मध्ये मागतो दोनशे अर्ज असतील, एक सकाळ अर्ज निकाली काढत नाहीत लोक. काय जनता व्हिडिओ यांच्यापेक्षा अर्ज दिला, माहितीचा अर्ज आम्ही तुम्हाला म्हणतो एक एक वर्ष झाला आम्हाला अजून माहिती देणार. आज कोरेगाव शहरामध्ये कचऱ्याचं टेंडर दोन कोटी तीस लाखाला दिलंय. मी अर्ज दिला, एक वर्ष झालं. आज मला सांगा, मी नगरसेवक असून सकाट जरी मला माहिती देत नसेल तर कशा पद्धतीने यांची मनमानी चाललेली आहे?
कोरेगाव नगरपंचायतीचा नगराध्यक्ष खाली यावं आता लवकर.
हा
एक अधिकारी येतो, ते एक लाख थांबतो तिथं, त्याच्यापासून आमचे प्रश्न सुटत नाही. ह्याच्यावर उत्तर देते.
नगराध्यक्ष, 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 लोकशाही आहे. तुम्ही म्हणा हुकुमशाही नाहीये, लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही आहे.
नगराध्यक्ष खाली या.
नगराध्यक्ष, जनतेचा प्रश्न, जनतेचा प्रश्न,
नगराध्यक्ष.
जनतेचे प्रश्न त्यांनी ऐकून द्या आणि त्याच्यावर आश्वासन काय देते ते बघू आणि मग आपल्या व्यथा मांडू. काय पहिल्यांदा ऐका, तुम्ही ऐका बाबी.
पहिला पाण्याचा प्रश्न, पहिली पाण्याची सोय झाली पाहिजे. ती पाईपलाईन टाकून द्या आमची.
बसा खाली आता,
नुसतं चेंबर बांधलंय, ही केलं ती केलं, पाईप टाका येत नाही.
बसा खाली. हा, अध्यक्षांनी आम्हाला उत्तर देऊन द्या.
किती आम्ही समजून घ्या का थांबले एवढे अर्ज आले
आम्ही प्रश्न दिले तर आमचे वारंवार अर्ज.
उद्याच्या उद्या माणसं तिथं पाहिजे पाईप टाकायला आम्हाला.
का थांबवले?
हा, कशाला थांबा.
अहो ऐका, तुम्ही नागरिक म्हणून काय केलं? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का सांगा तुम्ही फक्त मला उत्तर द्या. आम्ही मूर्ख आहे का? गेल्या तीन वर्ष आलं मीटिंग मध्ये प्रत्येक मिटिंगला आम्ही अजेंडा विषय घ्या म्हणतोय, एक आमचा विषय घेत नाही.
या डी काय
आम्ही मूर्ख आहे का?
नगराध्यक्ष मॅडम ऐका ऐका, थांब दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. हो अध्यक्ष दोन मिनिट, तुमच्याकडे दोन. अहो कितींदा आम्ही समजून घ्यायचं तुम्हाला, कितींदा घ्यायचं? आमचं आमचं काय चुकतंय का सांगायचं? ऐका, त्या दिवशी शहरामध्ये पाणी घुसलं, तुमचं काम आहे ना त्या ठिकाणी आमच्या भागात यायचं. कोण आलं? तुम्ही आला तिथं कळकाळीमध्ये पाणी घुसलं, बाजारपेठेत पाणी घुसलं, आला तुम्ही? आला का? आला का?
उद्या जर
तुमचा विषय आता चला
मी काय म्हणतो, उद्या जर जास्त पाऊस पडला आणि आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर नगरपंचायतकडे आपत्कालीन परिस्थिती योजना आहे का तुमच्याकडे?
तुम्ही
तुमच्याकडे योजना आहे का? पहिलं उत्तर द्या.
थांबा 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 थांबा
तुमच्याकडे योजना आहे का? आहे का तुमच्याकडे योजना?
हो ऐका, थांबा, बोला बोला बोला.
हा बोला.
बरं थांबा, साहेब बोला तुम्ही.
सांगते ते ऐका पहिलं. तुमचं सगळ्यांचं एक एकाच आहे सांगा, फक्त ते उत्तर पहिलं काय देते.
परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे, सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्यातल्या इतर नगरपालिकेत आपल्यापेक्षा वाईट परिस्थिती झालेली आहे. आपलं नियोजन ऐकून घ्या,
मी तो प्रश्न विचारला नाही तुम्हाला.
थांबा जरा दोन मिनिटं, त्यांचं सगळं उद्या मग आपण बोलू.
आपलं नियोजन व्यवस्थित आहे, वेळेवर आपण डीसीपी लावले, पॉकलँड लावले, जिथे जिथे प्रश्न उपस्थित राहिले तिथे तिथे माणसं लगेच पाठवली. सगळी माणसं आमची फील्डवरती उभा होती आणि आपण पाण्याचा प्रश्न, पुराचा प्रश्न येऊन दिला नाही. इतर नगरपालिकेच्या मानाने आपल्या इथे काहीच प्रॉब्लेम झाला नाही.
आता
इतर नगरपालिकेचे प्रश्न होते ना, त्या मानाने आपण खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेलं आहे.
बर, मी मी बोलतो जरा दोन मिनिट.
अरे प्रीतम थांब ना दोन मिनिटं.
अहो ऐका दोन मिनिट, ऐका.
नितीन, अरे दोन मिनिटं थांब ना जरा. हो नितीन बर्गे कुठे आहे? नितीन शेठ, अरे ते व्हिडिओ दाखवा ना, थांबा ना दोन मिनिटं.
ऐका की त्याच्यासाठी राहुल बर्गे, तुम्हाला मी
ही परिस्थिती नाही ना झाली पुरा. अरे तू काय म्हणतोय मी
परिस्थिती झालेली आहे,
ईश्वराच्या मागचा अर्ज केला
व्हिडिओ दाखवा ना. मग परिस्थिती
परिस्थिती
होता, तुम्ही तिथे
झाल्यावर साहेब त्याची
परिस्थिती
यंत्रणा पाठवली त्यावेळेस त्यावेळेस ते
हाताळायची का परिस्थिती? आपण
साहेब, तुम्हाला मी सांगितलं
काम
अख्खं गाव वाहून गेल्यावर परिस्थिती
होतं
काय
हाताळायची का?
जे नवाब साठेनगर मध्ये काम चाललंय ते चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे.
अडथळे आल्या, थांबलं गेलं त्यावेळेस. त्यावेळेस झाला असतं तर तुम्ही आला त्याचा
अपूर्ण काम
काय केलं त्याच्यावर तुम्ही?
ती झाली असतं का परिस्थिती?
शंभर टक्के
आज पैसे खायचा धंदा चाललाय. वीस
ऐका, तुम्हाला
हे थांबा जरा, एक मिनिट थांब जरा, उत्तर देऊ द्या आम्हाला.
फूट वगळ आहे आणि साडेबारा फूट काम चाललंय. काय तुम्ही त्याचा
थांब तसं नाही का?
एक मिनिट ऐका की पहिलं
अभ्यास केलाय हो?
इथं नाही नाही हा.
नागरिकांचे प्रश्न घ्या. आपला प्रश्न आणि आपली मिटिंग आहे, आपला प्रश्न आपला वेगळा आहे.
मला एक सांगा,
पैसे खाणे किंवा कामाचा हा विषय वेगळा आहे. आता विषय काय, नागरिक आलेत ना, नागरिकांच्या पहिल्या अडचणी घ्या. नागरिकांना पुराची अडचण झाली, कुणाला पाण्याची अडचण झाली. बोलणार मी प्रतिनिधी.
तरी धरा तरी का
सर काय एक मिनिट थांब.
आमच्या प्रश्न मार्ग लावायचं करायला. अहो ऐकून घ्या ना, आम्ही पहिल्यांदा मी मी प्राधान्य कोणाला दिलं? जनतेला दिलं. आज ऐका, ही वेळ कुणी आणली मॅडम? कुणी वेळ आणली? नाही नाही, ही वेळ कुणा म्हणाली? आज ऐका, आम्ही गेले तीन वर्ष झालं तुम्हाला वारंवार कागदावर पत्र देतोय किंवा ना तुम्हाला किंवा आमच्या प्रभागात अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्न असताना तुम्हाला मी किती वेळा मिटिंगमध्ये विचारलं, किंवा म्हणायचं की नगराध्यक्ष मिटिंग करतात.
अरे भले तू समज ते का बाहेरचे आहे तू समजा आम्हाला कळलं ना का ते तू ऐक मला एक मिनिट, विषय वेगळा नाही ऐक ना, ह्यांनी बोललं म्हणून काय होतंय?
तुम्ही असं बोलायला नाही पाहिजे ना.
बोलत नाही पाहिजे,
तरी पाण्याचा प्रश्न लोक घेऊन आले का म्हणाले?
वहिनी बोलून आम्ही आता त्यात वहिनी बोलून आम्हाला काय
पाण्याचा प्रश्न आमचा बरोबर बघा, त्याचा विजिट करा. काय लोकांची दैनंदिन अवस्था आहे.
मी नाही बोलत.
हो, ऐका ऐका, आम्ही ऐका ऐका, प्रशासनाला आम्ही बोल बोलणार. आम्ही ऐका, नगराध्यक्ष म्हणून आम्ही ऐका, आम्ही
नाही, तुम्हाला निवडून दिल्या जनतेचे प्रश्न सोडवायला की वाढवायला, हे पहिले सांगा दादा. जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे की नाही पाहिजे? प्रत्येकाला संसद अधिकार आहे का नाही तिथे बोलायचं आहे की नाही सांगा बरं.
हा नाही बरं काय कोणतं कोरेगाव नगरपंचायतमध्ये जो शासकीय निधी आला तो कुठे डायव्हर्ट केला मला आता चला, चला आमचं काम नाही.
दाखवा चला, शासनाची दाखवा, चला दाखवा. हा ना,
बघा, अध्यक्षांनी काय सांगितलेलं आहे? आमदार आमदारांनी निधी दिलाय ना,
आमदारांना दाखवा आणि गेला ना, दाखवा पत्रकार.
अध्यक्ष मॅडम अध्यक्ष मॅडम सांगतात ना, आमदारांनी निधी दिलाय. आम्हाला आता काम दुसरी गोष्ट सांगतो, सहा महिने झाले पाऊस पडतोय, कुठं आलं नाही दुसरी.
बंद कर, आतमध्ये बंद कर, आतमध्ये बंद कर.
ओके.